नमस्कार, मी अनिल धुपदाळे डी बी सी लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचे आहे. विषय असा आहे की चंदगड फाटा ते तिलारीनगर या मार्गावर सध्या जे रस्त्याचे काम झाले आहे किंवा होत आहे त्यावर ही चर्चा. खरे तर हा रस्ता सुरू झाला आणि तो रस्ता संपत पण आला, म्हणजे त्या रस्त्याचं काम संपत पण आलं, पण या कामाबाबत आज अखेर कोणीही अवाक्षर काढलेले नाही. बारीक सारीक चर्चा थोडी होत असेल, मात्र अचानक या विषयाला महत्त्व येऊ घातलेले आहे. झाले असे की हा रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असल्याचे निदर्शनाला येत आहे आणि हे वास्तव आहे. वास्तव पाहता जर या संपूर्ण किमान चंदगड शहरातील ते फाट्यापर्यंतची अवस्था पाहिली तर हा रस्ता व्यवस्थित करण्यात आलेला नाही हे जाणवते. याबाबत आधीमध्ये आम्ही तसे वृत्तही दिलेले आहे. मात्र आत्ता मात्र या रस्त्याच्या बाबतीत राजकीयदृष्ट्या पाहिलं जात आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या रस्त्याच्या विषयावरून सत्तेत असलेल्यांच्या बाबत विरोधकांना आयतीच संधी मिळालेली आहे. कारण कोट्यावधीची तालुक्यामध्ये रस्त्याची कामे झालेली आहेत असे सांगितले जात आहे, पण कामाबरोबर रस्त्यांच्या दर्जाच्या बाबत मात्र काही सांगितले जात नाही. आणि मग सत्ताधारी पक्षाचे स्थानिक आमदार मग केवळ चंदगडचेच नव्हे तर जे ज्या ज्या ठिकाणी सत्ताधारी आमदार आहेत अशा ठिकाणी झालेल्या रस्त्यांच्या कामाबाबत जर का लोकांच्यातून तक्रारी असतील तर त्यावर सत्ताधारी आमदार काही बोलत नसल्याचे जाणवते. अलीकडे एक व्हिडिओ व्हायरल झाल्याचे सर्वांनीच पाहिले असेल किंवा दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये अक्षरशः रस्त्यांच्या कामांच्या बाबतीत जो काही गैरव्यवहार होतो त्याची अक्षरशः चिंधड्या आणि चिंधड्या संबंधित व्हिडिओमध्ये केलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं की रस्त्याचं कामाची टेंडरपासून ते रस्त्याचे काम संपूपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या या कामामध्ये आमदार खासदारांच्यापासून ते अधिकाऱ्यांच्यापर्यंत जे काही टक्केवारी दिली जाते किंवा घेतली जाते, त्यानंतर उरलेल्या रकमेतून रस्ता करणारा जो ठेकेदार असेल तो आपले स्वतःचे, ज्याला म्हणता म्हटलं जातं तळे राखे तो बोटे चाखे, तर संबंधित रस्ता करणारा ठेकेदार आपला नफा बाजूला काढूनच उरलेल्या रकमेमधून ते रस्त्याचे काम पूर्ण करत असतो. मग यावरूनच पहा किंवा समजून येते की मग तो रस्ता कशा प्रकारचा किंवा कोणत्या दर्जाचा झाला असेल. मला आठवतं, एक दहा वर्षाच्या दरम्यानची गोष्ट असावी, एका स्थानिक ठेकेदार यांनी सांगितले. तो त्यांनी काय सांगितले की एखाद्या रस्त्याचं काम ज्यावेळा मिळतं ते काम मिळवण्यासाठी वरिष्ठांना चिरमिऱ्या द्याव्या लागतात, स्थानिक नेत्यांना मध्ये घ्यावं लागतं, त्यांचं कमिशन, शासकीय कार्यालयातील त्या खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांचे कमिशन, अशा कमिशनाचं वाटप करून करून शेवटी जवळजवळ त्रेसष्ट टक्के हा खर्च होतो. म्हणजे एक रुपयेमधला त्रेसष्ट पैसा हा अशा प्रकारे खर्ची केला जातो. त्रेसष्ट रुपयामधले त्रेसष्ट पैसे गेले तर राहिले किती? सदुसष्ट सदतीस पैसे. तर सदतीस पैशामध्ये पुन्हा तो काम करणारा जो ठेकेदार आहे तो पण आपले थोडेफार काढून घेतो. याचा अर्थ पंचवीस टक्क्यामध्ये ते काम त्या रस्त्याचे तो ठेकेदार करत असतो. मग त्या पंचवीस टक्क्यामध्ये डांबर, पुन्हा त्या डांबरामध्ये मिक्स केले जाणारे ऑइल किंवा तेल किंवा रॉकेल किंवा डिझेल काय असेल ते, आणि मग खडी आणि मग कामगारांचा पगार, हे ते सगळं तो बसवत असतो. आणि मग तो रस्ता दर्जाहीन होईल तर आणि काय होईल. आणि मग संबंधित रस्त्याकामी जर स्थानिक लोकांची ओरड झाली किंवा विरोधी पक्षांनी तो प्रश्न उचलून घेतला आणि आवाज उठवला तर त्यातून काय निष्पन्न होणार? निष्पन्न एकच होईल की ते रस्त्याचं काम व्यवस्थित झालेलं नाही. आता ते निष्पन्न करण्यासाठी एवढा आटापिटा करण्याच्या ऐवजी प्रत्यक्षात लोकांना ते डोळ्यासमोर दिसतच असतं, पण कुठलाही.